कैसे तुम्ही ते मला
बोलो जय महाराष्ट्र बोलो.
जय महाराष्ट्र. नहीं, हाथ ऊपर करने का.
<laughs> हात उपर करणे का तिला शिकवतीये. काय कसं करायचं?
शुभ सकाळ, कैसे तुम्ही ते महाराष्ट्र.
हा, हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही?
हाँ हाँ
जय महाराष्ट्र. तर आजचा पहिला व्लॉग माझा सासरवरून <laughs> आणि दाखवणार आहे तुम्हाला उद्या माझ्या सासरचे सगळी फॅमिली.
दरवाजा हाँ उसका खोल लेती हूँ. पूरी खुलता तो था, यहाँ से छेद हो गया.
आणि कसं आहे ना, मी ज्या दिवशी आले का त्याच दिवशी लाडूला एवढी थंडी लागली ना, त्याच्या दुसऱ्या दिवशी लाडूला इतका ताप आला, इतका ताप आला.
छे
मग आम्हाला डॉक्टर घरी बोलवावं लागले, कारण की बाहेर पण घेऊन जाण्यासारखी कंडिशन नव्हती, बाहेर एवढी थंडी होती. मग डॉक्टर घरी बोलवले. मग कुठं लाडूला आज बरं वाटलं आहे. आणि मी तिची औषधं आणली होती तिकडनं, ती दिली, पण तिला काही फरकच पडेना.
तो बहुत यम्मी था.
तर आता माझ्या नंदे संग चाललो आहे आम्ही, माझे ननंद, मी आणि माझे मिस्टर आम्ही चाललो आहे.
लॉलीपॉप यम्मी था. हैप्पी रक्षाबंधन.
ए हॅपी रक्षाबंधन नाही आहे, बोलो मेरा बर्थडे है.
मैं पत्ते मैं I love you के कहा गया बच्चा.
हां, लाडूचा I love यूचा केक येणार आहे. <laughs> ती म्हणते I love you डिझाईनचा.
मैं केक मैं केक का बहुत इंतजार कर ली हूँ, ये भी इंतजार कर लिए.
हां हां हां
मैं केक का बहुत इंतजार कर ली हूँ, ये भी बहुत इंतजार कर लिए.
पोरं रडताय. माझी मोठी ननंद पण आलेली आहे. ब केक का इंतजार कर रहे हैं हम लोग, है ना? केक आएगा ना, केक आएगा.
हाँ, अभी फिर पड़ेगा मम्मा.
चॉकलेट खाऊन दात पुरे खतम केले तिने. आणि तुम्हाला मी बोलले होते ना, मी डिलिव्हरी आलते माझ्या नंदेच्या, तर ती हीच आहे, हीच आहे बघा. <laughs>
मम्मा मैं भूत बन जाऊँ.
आता किती सहा वर्षाची झाली, आता झाली असेल है ना. तर आता चाललो आहे हॉटेल बुक करायला.
ये खोलेगा. एम एस खुलता है,
आणि माझ्या नंदेला आहे ना बर्थडेला घालायला ड्रेस, ती म्हटली मी काय घालू, मी काय घालू.
खुल लेगा. कैसे खुलता है?
म्हटलं मी तर घेऊन आले, माझा ड्रेस दाखवला त्यांना.
अरे मुझसे नहीं खुला.
तर म्हटलं चला तुम्हाला पण भेटतो वन पीस का बघूया.
ये खोल लेती हूँ, ये भी खुलता है.
तर चाललो आहे मार्केटला बघा, इकडचं मार्केट पण दाखवते आणि
आ, जोर लगा, जोर से खुलता है.
हॉटेल पण. हां चला.
हाँ, खोल
तर ही आहे माझी ननंद दोन नंबरची. आणि आता बघा कशी जाडी आहे. <laughs> तर आता आम्ही आलो आहे हॉटेल बघायला. हे बघा, हे आहे हॉटेल आणि हे जेवणासाठी रूम आहेत. आणि इकडे डेकोरेशन केलं आहे खूप सुंदर. तर इथे होणार आहे लाडूचा बर्थडे. तर हे बघा, आहे की नाही सुंदर. तर हा ड्रेस माझ्या नंदेने लाडूसाठी घेतला आहे. हा हा वाला ड्रेस बर्थडेला गिफ्ट केला आहे.
तर आता आम्ही इथे एका ठिकाणी आलो आहे. माझ्या नंदेच्या मुलाला ड्रेस घ्यायचा आहे, सूट घ्यायचा आहे. ड्रेस भरपूर आहे घरी, पण त्यांना बड्डेला त्याला सूट घालायचा होता. तर घरातलं फंक्शन आहे आणि छानपैकी बड्डे साजरा करणार आहोत ना. आणि आम्ही खूप वर्षानंतर इकडे आलो आहे, तर त्याच्यामुळे सगळे तयारीला लागलेले आहे. तर इथे आम्ही खूप छान छान सूट बघितले आहे. तर याच्यामध्ये आम्ही एक पसंत केला आहे आणि तो तुम्हाला त्याला घालून उद्या त्याचा व्हिडिओ दाखवल मी तुम्हाला. व्हिडिओ बड्डेचा व्हिडिओ येणार आहे खूप छान. आणि हा पण व्हिडिओ पूर्ण बघा, यामध्ये मी तुम्हाला सगळ्या काही गोष्टी शेअर करणार आहे की मी दोन दिवसामध्ये काय केलं काय नाही. तर इथे त्यांनी खूप छान दाखवले आणि हा ड्रेस माझ्या नंदेने बघितला आहे, पण ॲक्च्युली त्यांना साईजचा प्रॉब्लेम फार होतो आहे, कारण की हे फक्त एक्सेल डबल एक्सेल आणि त्यांना लागतो triple X L four X L dress. तर मग त्यांच्या साईजचा ड्रेसच भेटला नाही आम्हाला. भरपूर दुकान आम्ही फिरलो पण नाहीच भेटला ड्रेस. आणि मग आता इथून आम्ही निघालो आहे दुसऱ्या शॉपमध्ये. आता इथे आम्ही आलो आहे. इथे तर इतके सुंदर होते ना लेहंगा, तुम्हाला मी दाखवते, इतके छान. हे बघा, मी सगळे व्हिडिओ रेकॉर्ड केले आहे. इथे बघा हा ले हा वन पीस आहे. आणि पुढे बघा, पुढे एक तुम्हाला ना लेहंगा दाखवते मी रेड कलरचा. तो तर ही साडी बघा येलो कलरची किती सुंदर आहे. पुढे तुम्हाला एक दाखवते लेहंगा, तो मला इतका आवडला ना, तर याच्या पुढेच आहे तो व्हिडिओ, थांबा. हे बघा हा वाला किती छान आहे बघा, हो की नाही. याचा ब्लाऊज पण किती सुंदर आहे, याची ओढणी पण नक्कीच खूप सुंदर असणार आहे. तर इकडे नंदेला हा रेडवाला पसंत पडला होता, पण मी असं म्हटलं की याच्यावर काही वर्क नाही तर कसं दिसणार तो बड्डेमध्ये. आणि हा एक वन पीस त्यांनी बघितला, पण आम्हाला साईजच भेटली नाही याच्यामध्ये सुद्धा. हा मला सुद्धा नाही येणार, इतकी छोटी साईज होती हा, पण किती सुंदर आहे बघा. तर आता आम्ही घरी निघालो आहे, आम्हाला काहीही त्यांच्या मापाचे भेटलं नाही. आता निघालो आम्ही घरी. तर आता आम्ही घरी आलो आहे आणि इकडे मी करते आहे केसांची स्ट्रेटनिंग. माझ्या उद्या बड्डे आहे तर मी आजच करते तयारी, पण मशीन नेमकी तुटलेलं होतं त्यांच्याकडं, तरी पण मी असंच कसं तरी वापरलं. माझे मशीन मी घरीच विसरले. हे बघा कसं तरी मी ते यूज केलं आणि केसांना थोडंसं आयरन केले केस थोडीशी. आणि इकडे आमची सासूबाई बसली आहे, त्यांना आहे ना हार्मोनियम वाजवायचं आहे, ते हार्मोनियमचं त्यांना क्लास केलेला आहे, इकडे वाजवत आहे बघा.
सा नि ध प म ग रे सा सा रे ग म प ध नि
आओ यहाँ पे आओ. बघ इकडे ये. काय काय लावते बघ, इकडे ये, इकडे ये. आजी गाणं लावते, इकडे ये. <laughs> यांना हसू येते. ये इकडं. इकडे लाडोला आजी शिकवते हार्मोनियम वाजवायला. त्यांना फार आवड आहे याची, त्यांनी क्लास केला आहे. शौक असतात कोणाकोणाचे वेगवेगळे, तर त्यांना फार आवड आहे. तर हे माझ्या मिस्टरांची चेन आहे, लग्नाआधी बनवलेली, तर ती दिली सासूने माझ्या नवऱ्याला. हे बघा, माझ्या नवऱ्याची अंगठी दिली आहे सासूबाईंनी. तर इकडे चेन दिली आहे, यांचीच आहे चेन, पण सासूकडे होती, आत्ता दिली आहे यांना. आणि ही अंगठी पण दिली आहे बघा. <laughs> म्हटले घेऊन जा तुमच्या वस्तू तुमच्याकडे. तर आत्ता इकडे हा शर्ट आणि एक पॅन्ट, हे बघा इथे पॅन्ट आहे, पप्पा घेऊन आले आहे त्यांना घालायला बड्डेला, कारण की त्यांना ना असं सेम लाडूचा जसा फ्रॉक आहे ना तसं पाहिजे होता कलर, लेकीसारखा घालायचा होता त्यांना. <laughs> चला इकडे मी हलकं फुलकं आयरन केलं घरी आल्यावर. आणि जसं आता मी घरीच आलो आहे म्हटलं पहिले केसांना आयरन करावं आणि मग तुमच्याशी बोलावा. आणि आता माझी नणंद गेली आहे पार्लरमध्ये काय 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 करायला, ॲब्रो बिब्रो, मी तर तिकडंच करून करून आलते माझ्या घरी. <laughs> मग ती आता गेली आहे माझी नणंद ॲब्रो करायला वगैरे नाही का, फेशियल करायला गेली आहे पार्लरमध्ये. आणि माझ्या नंदीने काय घेतलं आहे, कुठला ड्रेस घेतला, तर माझ्या नंदीला ना जाडीला कपडे <laughs> एवढी जाडी आहे, तिच्या मापाचे कपडेच नाही भेटले, यायची ऐकायची <laughs> म्हणून काय बोलती. त्यांना आहे ना असं आहे ना वन पीस घ्यायचा होता, तसं मी वन पीस घेतला ना तसं वन पीस टाईप घ्यायचा होता त्यांना, पण त्यांच्या मापाचं भेटलंच नाही. आणि त्यांचं माप आहे three X L four four X L, लय जाडी आहे ती, दिसती ते व्हिडिओमध्ये दिसत अशी लय जाडी आहे. आणि त्याच्यामुळे ते मापाचे कपडेच भेटले नाही. आणि आता ड्रेस मटेरियल घेऊन शिवायला टाईम नाही, तर म्हटले काय तिला एकदम टेन्शन झालं नाही का, काय घालू मी, काय घालू उद्या मी काय घालू, म्हटलं आता मी काय सांगू. माझी सासू आली होती म्हणून मी कट केलं बोलायचं. आणि असं कोणी आलं का आपण काय बोल बोलत असेल ना मग ते विसरून जातं, मग कुठं बोलत होते आणि कुठं स्टॉप केलं ते माणूस विसरतं. आणि लाडूच्या बाप्पांनी हे बघा पोरीसारखा एकदम सेम कलरचं शर्ट घेऊन आले.
तुम्ही लाडूची फ्रॉक बघितली ना, तर म्हणे मी एकदम माझ्या मुलीसारखं शर्ट घालणार. तर शर्ट आणि पॅन्ट आत्ता घेऊन आले आहे. हे बघा पॅन्ट <laughs> जाऊन. तर मग असं सगळं काही तयारी चालू आहे बर्थडेची. आणि हॉटेल तर तुम्ही बघितलंच आहे, बुक केलं आहे हॉटेल. तर सगळ्यांना आमंत्रण वगैरे दिले आहे, यांच्या घरच्यांना, फॅमिलीला, मित्रांना. सगळे येतील उद्या. उद्या मी तयार होणार. <laughs> आजचा व्हिडिओ ते स्टॉप करते. उद्याचा व्हिडिओ नक्की बघा, बर्थडेचा व्हिडिओ, ठीक आहे, बर्थडे vlog, <laughs> लाडूचा बर्थडे vlog. आणि मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट माझ्या व्हिडिओमध्ये जे सांगत आलेली आहे की मला जायचं आहे, बस ताई म्हणतात ही खोटं बोलते, हिला जायचे जायचे, काही जात नाही, खोटं बोलते, असं तसं. मी जे काही बोलते ना तेच माझ्या व्हिडिओमध्ये असतं. मी तुम्हाला प्रत्येक वेळेस म्हणजे असं सांगत आले की मी जाणार आहे, मी जाणार आहे, जाणार आहे, मला जायचं आहे माझ्या मिस्टरांच्या घरी, लाडूचा बर्थडे हे करायचं. कुठलीही गोष्ट आमच्या घरामध्ये जी काही होती ना ती तुमच्यासोबत मी शेअर करते. असं काही खोटं बोलायचं असं म्हणजे काहीच नाही. साहिलला पाठवून दिलं तर पाठवून दिलं, तुम्हाला सांगितलं मी साहिलला नाही ते आणू शकत, साहिलला पाठवून दिलं. काही गोष्टी असतात नाही का. तर आता दुसरी गोष्ट अजून तुम्हाला सांगते मी. एक इतका मोठा प्रॉब्लेम झाला आहे ना, माझ्या आईवडिलांची तब्येत खरंच इतकी खराब आहे ना, मला आहे ना आता इथून माझे मिस्टर नाही येणार, माझे मिस्टर इथेच राहणार आहे, कारण की आमच्या घराचं काम चालू आहे. माझं घर जे आहे ना, आता मी नंदेच्या घरी आहे, पण माझं घर आहे ना इथूनच थोडं दहा मिनटाच्या अंतरावर आहे. तर आता लाडूचा बर्थडे झाला का मी निवांत माझ्या घरी पण जाईन, तुम्हाला माझ्या घराचे व्हिडिओ पण दाखवेन, माझे घर, माझं घर स्वतःचं, माझ्या मिस्टरांचं कोणतं आहे काय ते सगळं दाखवल. आणि मी ना आता इथून कोलकाताला नाही जाणार मी आता कोलकाता आता माहिती नाही मला मी कधी जाणार आहे. इथून मी चालली आहे माझ्या घरी पुण्याला, गावाला, कारण की माझ्या वडिलांची तब्येत खूप खराब आहे, आईची पण तब्येत खूप खराब आहे. आणि फक्त मी बर्थडे होण्याची वाट बघते, मी जाणार आहे इथून. मग बघूया, तुम्हाला सगळ्या गोष्टी मी शेअर करायलाच नाही का. तर आणि कसं ना, घरून पण सारखे फोन यायला लागलेत मला की बड्डेचं झालं का लगेच तू इकडे ये, लगेच ये, दादाची तब्येत खूप खराब आहे, आईची आईला हां निमोनिया आहे ना आईला, मग आज सकाळी पण हॉस्पिटलला पाठवलं मी. बापरे किती फोन मला माझ्या घरच्यांचे, माझ्या साहिलचे फोन, मम्मी आजीचं काही खरं नाही, मम्मी आजीला खूप त्रास होतोय, काहीतरी कर मम्मी, खूप तब्येत खराब झाली आजीची, आणि घरात तिलाच करावं लागतंय. माझी भाऊजाई, तुम्हाला म्हटलं ना, माझी भाऊजाई त्यांच्या माहेरी गेलेली आहे, सगळं काम तर घरात आईलाच करावं लागतंय. मग सगळं तिच्या अंगावर पडलं. आणि तिथं तुम्ही तर बघितलंय माझ्या आईला किती बारीक आहे माझी आई. तर सगळं काम करायचं, स्वयंपाक करायचं, भांडे घासायचे, कपडे धुवायचे, काय तिला होणार आहे का? आणि मी तिला म्हटलं आई तू बाई ठेव कामाला, पण कामाला बाई पण भेटेना. म्हटलं आई मी पैसे देते, म्हटलं तू कामाला सध्या बाई ठेव, तुला होत नाही तर, पण आम्हाला कामाला सुद्धा बाई भेटेना. आणि मग ते तिच्या अंगावर पडलं ना, ती इतकी भयंकर आजारी आहे. आणि तर जास्त त्रास होतो. तर तेच मग सगळ्या गोष्टी इतकं मला दोन दिवस टेन्शन पण झालं होतं त्यांचे फोनमुळं. तर ठीक आहे मग चला मग आता उद्या मी बड्डे vlog तुमच्यासोबत शेअर करेल आणि आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चला मग बाय. हळूहळू बोलते, सासरी मी <laughs> सासरी तोंड आवरून राहायचं. <laughs> माझा नवरा हसतोय तिकडं. माझा नवरा म्हणतो तू तू इथंच राहा म्हणे, तू घरी लय आवाज करते म्हणे, इथं तुझं तोंड बरोबर बरोबर गप्पा असतंय. <laughs> आणि मला पण मी <laughs> इथं सगळे ते सगळे आपले चाळे घरी सगळे, इथं काही नाही. <laughs> सासू समोर एकदम शांत राहायचं, काहीच नाही बोलायचं. दोन चार दिवस काढायचे. चला मग <laughs> बाय.